नमस्कार जय श्री कृष्ण आयज अष्टम आणि अष्टमी आयज आज आम्ही आसा आव्या हांगासर आनी आम्ही पळयतात हांगासर जी भावीक आसा तांची गर्दी झालेली असा आणि वर्सा अशीच ही गर्दी असता पहिले हांगासर लोक खुबशे गो गोंयभरांतल्यान हांगासर येताले माटोळी म्हणजे वज लग्नाची वजी असा जावं बाकीचे माटोळीचे सामान हांगा स्पेशली लोक येताले आता तसे कितले लोक येणार बाकीचे सामान आता अवेलेबल बाकी असतात बाकीच्या बाजारांनी म्हणून पहिले हंगाल स्पेशल नार्वेचे अष्टमी घेताले आणि असे म्हणतात की ही अष्टम हांगासर भरपचे कारण श्रीकृष्ण म्हणल्यार हे जे आज महाभारतातल्या काळान पसून हर हे एक कथा असा जे श्रीकृष्ण जेव्हा भस्मासुराचा वध ताज्या फाटल्यान धावले त्यांना ह्या वाटेतल्या कृष्ण श्रीकृष्ण गेलेले असे थोड्यांचे म्हणणे असा आणि दुसरी गजाल म्हटलं हे सत्य असू शकता की आमचे गोय असात इतले सुशेगाद आम्हाला गोयकारांना लोक सुशेगाद म्हणतात पण आम्ही सुशेगाद गोयकार न्हू आळशी गोयकार आमचे क्लायमेट जे गोयचे क्लायमेट असा ते देवाक पासून आडू शकना म्हटलं देव पसून वयतालो हा देतालो पासून एक विसव घेऊन दिसलो ह्या सुंदरशा ह्या जागेवर आणि ही इतकी सुंदर जागो असा तुम्ही पहिला असतं दिवाळ दे पलतडी दिवाळेची पेड असा आणि ही सुंडी आम्ही म्हणू शकता तीर्थस्थळ म्हणजे जसे की ए, यूपी बिहारात जे जसे की हरिद्वार जसं असा युपी आणि हरिचेद्वार म्हणजे तसेच आम्ही नारव्या हे हंगासर हरिचेद्वार म्हणू शकता आम्ही इतकी सुंदर असो जागो असा आणि हंगासर भाविकांची जी गर्दी असा तुम्ही पो शकता की तशीच असा